तालुका माळशिरस येथील मौजे वेळापूर येथील डॉक्टर मनोज देवकोते यांचे लहान मुलांचे हॉस्पिटल सील करण्यात यावे या मागणीसाठी माहिती सेवाभावी संस्थेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष महेंद्र साठे यांनी माळशिरस पंचायत समितीच्या आरोग्य विभाग यांच्याकडे लेखी तक्रार देऊन मागणी केली आहे. सदर निवेदनामध्ये असे नमूद केले आहे की वेळापूर येथील देवकोते हॉस्पिटलचे डॉक्टर मनोज देवकोते यांची डिग्री 2007-10 मध्ये नोंदणी झालेली असून त्यांची डिग्री ही दिनांक 4 ऑक्टोबर 2017पर्यंत वैध होती. त्यानंतर त्यांनी त्यांच्या डिग्रीचे नूतनीकरण केले नाही. डॉक्टर मनोज देवकोते यांनी डिग्री नूतनीकरण न करता तब्बल 7 वर्ष बेकायदेशीरपणे हॉस्पिटल चालू ठेवले आहे. देवकोते हॉस्पिटलमध्ये असणारा नर्सिंग स्टाफ यांच्याही डिग्री पण 2017पर्यंत वैध होत्या. नर्सिंग स्टाफने पण आपल्या डिग्रीचे नूतनीकरण केले नाही. सदर हॉस्पिटलची तपासणी दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी करण्यात आली. यावेळी बॉम्बे नर्सिंग होम ॲक्ट 1949 अंतर्गत कलम 5 नुसार सदरचे हॉस्पिटलची नोंदणी करण्यात आलेली नाही असा अहवाल चौकशी समितीने दिलेला आहे. तरी देखील देवकते हॉस्पिटलचे डॉक्टर मनोज देवकते यांनी हॉस्पिटल सुरू करण्याची सविस्तर माहिती नव्हती व 3 मुले असल्यामुळे नोंदणी करणे शक्य झाले नाही असे कारण दिले आहे. तरी बेकायदेशीररित्या हॉस्पिटल चालवून जाणून बुजून पैसे कमवणे या उद्देशाने लहान मुलांच्या आयुष्याच्या सोबत खेळणाऱ्या देवकते हॉस्पिटलचे डॉक्टर मनोज देवकते यांच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करून देवकते हॉस्पिटल सील करण्यात यावे, अन्यथा दिनांक 15 फेब्रुवारी 2024 रोजी आपल्या कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा लेखी निवेदन देऊन करण्यात आला आहे. AS news मराठीसाठी अमोल साठे, माळशिरस.